या कोटकर साहेब, राम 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 राम.
राम राम.
काय चाललंय?
बस एकदम ठीक आहे, मजात आहे, चांगले.
पोरं सोरं, आई वडील सगळे व्यवस्थित आहे ना?
हा, माना पानाची.
ही जागा म्हटली तर देवा धर्माची जागा.
हा,
या ठिकाणी दारूचा अड्डा नाही किंवा सट्ट्याची पिढी नाही.
बरोबर.
या ठिकाणी भाविक लोक आलेले आहेत.
हा,
देवाच्या मंदिरासमोर हजेरी चालू आहे.
भाविक आहे अशाचा पारा यायले का?
भाविक आपण त्या ठिकाणी जाऊ, देवाचं नाव आहे.
चला.
चलो मेरे माहे मांगी हो.
पीछे पीछे रे.
हा चला. या या बाई, राम राम.
ए बाय माणसाला कोणी राम राम करतात का?
पाहो
पहा तिला रामाचा किती कटाळा आहे.
काय म्हटले?
बाई माणसाला राम राम करता का म्हणे?
काय आलं?
बाई माणसाला राम राम करता का म्हणे?
अरे बाबा, ती बाई तिच्या नवऱ्याला राम म्हणत असेल.
आणि बाकीच्या बा काही जणा म्हणता का मग?
अरे बाबा, पती हा परमेश्वर असतो.
प प हा हा प
प मला माहिती आहे, सांगू? प म्हणजे तलवारीचा प.
तलवारीचा प काही बी चालता का?
मग प प
मला माहिती आहे प प म्हणजे टरबुजाचा ट.
हा टरबुजा दाट गेल्या डांगरवाडी कोराला घेऊन जा आलेले.
मला माहिती प, मला माहिती प प अ अ
हा हा हा
च्या मायले लहानपणी तुम्ही बकाडल्या सारत फिरले. तो बाराखडे मधला एक अक्षर आहे का? ग गवताचा ग मा मागे म्हणत होते तुम्ही. ग गवताचा ग, त्याला पहिला उकार गु.
ग गवताचा ग. त्याला पहिला उकार.
तुम्हाला गु काढता येतो का? मीच काढतो गु, शांत बसा. म्हटलं बाई नमस्कार.
हा नमस्कार.
अहो तुम्ही वेळ ना घालवता, देवाचं नाव घ्या.
देवाचं नाव, हे देवाचं नाव हे खाण्यात असतं का पिण्यात असतं? पिण्यासारख्याच पाण्यात असतं. मला काही कळत नाही. मी लहान आहे, पिंटी आणि छोटी आहे.
पेंटी पेंटी नुसतं चांगली टेम्पी हवं.
हा. छोटी आहे.
नाही नाही.